Nidhi, happy birthday बाबू.
Happy birthday. मम्मी कुठे आहे? मम्मी
कुठेच सगळी तुझी फॅमिली?
मम्मी कुठे आहे? मम्मी अभि नितीन, हॅपी बर्थडे. आणि हिचं केक कापते आपली पिकू.
नीतू आणि पिकू. पिकू cake cutting करते बघा.
Happy birthday.
हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज आहे ना आमच्याकडे आली आहे ताई आणि ती आली आहे कारण की ती जाणार होती पुण्याला आणि माझ्या आहे ना भाचीचा आज बड्डे आहे, जी गणपतीतून होती ना परी, तिचा बड्डे आहे आणि ती लोकं पुण्याला राहतात. आज तिचा फर्स्ट बड्डे आहे म्हणून ताई जाणार होती आणि ताईला गाडी चुकली, त्यामुळे ताई काही गेली नाही. मी नव्हती जाणार कारण की पिकू आजारी आहे, पिकूला खूप सर्दी झाली, 4-5 दिवस झाले, त्यामुळे नव्हती जाणार. आधीच ठरलं होतं माझं नाही जाणार. मग ताई म्हणाली मी जाते म्हणून. ताईला म्हणलं तुला गाडीत वगैरे बसवून देते, ये इथे कल्याणला. आणि ताईची आहे ना गाडी 2 मिनटासाठी चुकली ताईला, हैदराबाद 3ची गाडी. आणि त्याच्यानंतर आहे ना गाडीच नाही, म्हणजे गाड्या आहेत पण लेट सोडणार होते. आणि त्यांचा बर्थडे 7 वाजता सगळे जमा होणार लोकं आणि 8 वाजता केक कटिंग करायचा होता. त्यामुळे मग कोण घ्यायला वगैरे जाणार नाही पुणे स्टेशनला. आणि ही जाणार तर ट्रॅफिक पण असणार खूप, कारण रात्र असणार, त्यामुळे जॉबवरची लोकं ये जा करणार तर ट्रॅफिक असणार. मग ही काय गेली नाही, इथेच आली डायरेक्ट. तरी बघा ताई इथे तयारी करते, दादा खाली गेला पिकूला घेऊन ते, आणि त्यांना आम्ही व्हिडिओ कॉल पण करणार आहे, बघूया उचलतात काय. आणि सगळे रेडी आहेत. इथे ताई बसली आहे बघा. आणि आतमध्ये कोण कोण आहे, इथे दादा आहे बघा. तर इथे बघा पिकूला पण तयार केली, <laughs> लगेच हाय करायला पिकू तयारच असते कॅमेरा चालू केला की.
चल केक आण.
तर आता केक काढते फ्रीजमधून. आणि हे पण आलेत बघा लवकर कामावरून, परीचा बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे त्यामुळे. तर आता मी केक घेऊन येते, आम्ही येताना आणला होता, आता फ्रीजमध्ये ठेवलेला आहे केक. हा आहे केक. सो चला आता हॉलमध्ये घेऊन जाते.
मी नवीन मोबाईल घेऊन आणला.
पकडा केक.
Thank you.
तुमचा बर्थडे नाही, thank you बोलायला.
ए, टेबल.
चला बसा खाली.
टेबल.
तर इथे बघा असा केक आहे आणि इथे निधीचं नाव पण टाकलंय, निधी. आणि इथे ताई आहे ना फॅमिली ग्रुपवर व्हिडिओ कॉल करते, बघूया कोण कोण येत आहे. कोणीच अजून उचललं नाही कारण की 11:45 झालेत ना, त्यामुळे. पिकू वाट बघते.
<laughs> ती आवाज देते.
कोण नाही उचलत तू?
तिला केक कधी खाऊ असं वाटायला लागलंय.
थांब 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 ग,
हे बघा किती गडबड करते पिकू, किती गडबड करते.
करते फोन.
उचलला कोणीतरी. अरे यार, कोणतरी उचललाय पण कनेक्ट. आली आली, येस, आली आली आली.
कोण आलं, कोण आलं?
अरे नेटवर्क नाही हिला.
नेटवर्क नाही आहे हिला.
तुलाच.
हा, मला हे बघ, Back camera.
हां, back camera. Nidhi, happy birthday बाबू.
Happy birthday. मम्मी कुठे आहे? मम्मी
कुठेच सगळी तुझी फॅमिली?
मम्मी कुठे आहे? मम्मी अभि नितीन हॅपी बर्थडे. आणि हिचं केक कापते आपली पिकू.
नीतू आणि पिकू.
पिकू हॅपी बर्थडे.
पिकू केक कटिंग करते बघा.
मम्मीला बोलव ना. थांब पिकू थांब, चला घाल. काय आवाज नाही येते. वा, आत्याने आणले.
काय?
कामातले वाटतं. थांब ग. चलो कटिंग करतो आम्ही.
चल पिकू काप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy.
दाखव तरी. To you, happy birthday dear Nidhi, happy birthday to you. Yes,
पिकूने cake कापला, पिकूने.
पिकूनी केक कापला.
ते पूर्ण कापून टाकेल. आणि चला आम्ही केक खातोय हा आता.
थांब थांब, मी हाय ना.
पिकूला बरोबर पहिला. पिकू दिसतच नाही लोक व्यवस्थित. And Lord bless you. काय म्हणते? चलो मी केक खातोय.
हाय कुठे, हाय कुठे?
हॅपी बर्थडे बोला निधूला.
Happy birthday Nidhi.
Happy birthday Nidhi.
आम्हाला जायला नाही भेटलं म्हणून काय झालं, आम्ही इथे केक cutting करून सेलिब्रेशन केलं.
Cake कापला. हे बघ, आहे ना पिकू.
गाडी 3 मिनिटासाठी गाडी चुकली म्हणून काय झालं, आम्ही केक आणलं आणि सेलिब्रेट केलं.
जाणार होतो आम्ही पण यांची 3 मिनिटावरती आहे ना गाडी चुकली
ए केक घ्या.
मी काय जाणार नव्हती,
आणि आम्ही कारण की पिकूची तब्येत नव्हती ना बरी, त्याच्यामुळे
मी जाणार होती.
पिकूला खूप सर्दी झाली, त्यामुळे
आम्ही सर्दी झाली, त्याच्यामुळे ना आम्ही कॅन्सल केलं जायचं.
तिचं तोंड बघा.
Boom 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 boom.
बुम बुम. पिकूलाच आपण birthday करूया.
Next year, next year.
10वा बर्थडे पिकूचा नाही, 10वा, 10 महिन्याचा.
11वा महिना चालू.
हा, 11वा महिन्याचा बर्थडे. काय तिचं ना, परी.
हां.
तिचा केक खाणार आमचे पिकू.
परीचे बड्डेचा केक इथे खाते पिकू. चला, गिफ्ट आणलेलं मला ते आज सगळ्यांनी.
गिफ्ट आणलेली सगळे इथेच आले.
गिफ्ट आणलेले ते बघा, थांबा आणते.
तोडून फोडून.
पिकूनी काय केले, थांबा दाखवते. गिफ्टचं गिफ्ट पण पिकूलाच मिळालं आणि केक पण पिकूलाच खायला मिळाला. हे बघा, विमान आणलं होतं दीदीने.
खावा चला.
खरं असतं तर गेलोच असतो पुण्याला.
खरं असलं तरी जाऊ नाही शकत.
का?
विमान इथं चालवायला कोणाला येते?
बंड्याला येतो ना.
असं असं करत जायचं.
बरोबर घरातच जाऊ.
घराच्या वरती टेरेसवरच लँड करायचं.
बघ आमचा हुशार पोट्टा.
एक बस झालं, जास्त नको.
बस झालं, भरपूर झालं जा.
काय काय खाल्लंय. निघा.
निघा
मला जा म्हणते.
निघा तुम्ही, आम्हाला खाऊ दे, निघा.
जा.
चलो, खाऊन घ्या.
सेलिब्रेशन मस्त आहे केक.
मस्त सिम्पलमध्ये सेलिब्रेशन केलं.
बस खुश.
सेलिब्रेट केलं इथं घरीच आपलं.
जेवायला मेनू काय सांगा आता.
पावभाजी, पुलाव,
पावभाजी, पुलाव,
पाणीपुरी,
छोले भटुरे, पाणीपुरी.
जिलेबी, गुलाबजाम.
शेवपुरी.
काहीच स्पेशल नाही बनवलं.
गुरुवार आहे, मार्गशीर्ष चालू आहे.
मेथीची भाजी, वरण भात, चपाती आणि सॅलड.
वरण भात, चपाती, चपाती. पिकू.
ती खुश आहे, मजा येते तिला.
पिकूचं तोंड बघा कसं आहे ते. हे बघा किती केक खाल्लाय तिने, म्हणजे केक कमी खाल्लाय. तिला हातामध्ये ना ताईने चॉकलेट दिलं.
मी नाही दिले. हा.
चॉकलेट दिलं ते तिने घेतलं. मी तिला आंघोळी घालून आणली होती चांगली फ्रेश करून. आणि तिने बघा कशी वाट लावली आहे स्वेटरची, हाताला हे सगळं. दाखव तुझा हात दाखव. बघा, हात दाखवायला सांगितलं तर डोक्यात मारून घ्यायला लागले. आणि ते जाऊन तिकडे झोपलेत.
थांब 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 थांब.
आणि इथे पिकू बघा कशी.
हात धुवा तिचे.
आणि आता वाजलेत रात्रीचे 12:05 झालेत आणि आता आम्ही पण झोपतो.
12.
पिकूला पण आता चांगलं जरा धुवून बिवून काढते परत एकदा.
तर इथे आहे ना ताईने खायला आणले. इथे काजू बर्फी आहे आणि म्हैसूर पाक आणि चकली आहे. आणि हे सगळं आहे ना ती पुण्याला नेणार होती, बाहेरूनच जाणार होती, त्यामुळे तिने निधीसाठी सगळं घेतलं होतं आणि नाही जाता आलं तिला, 2 मिनटासाठी गाडी चुकली म्हणून. आणि मग आता इथे आणलं आहे सगळं. तर ताईला आहे ना जाता नाही आलं म्हणून थोडासा मूड ऑफ झाला आहे, कारण की तिने खूप प्रयत्न केले जायचे म्हणून. जॉबवर गेली होती आणि तिकडून आली तिला जायचं म्हणून, तरी पण तिला गाडी काय भेटली नाही. म्हणजे 100% प्रयत्न करून सुद्धा तिला गाडी भेटली नाही, त्यामुळे थोडासा तिचा मूड ऑफ झाला आणि जाता नाही आला. आणि ती आहे ना 1 वर्ष झालं निधीला भेटली नाही, त्यामुळे तिला जायचं होतं. आणि गणपतीतून पण निधी आली होती गावाला, तेव्हा पण ताई आली नव्हती, त्यामुळे भेटता नाही आलं. तर आता ताई बोलते की आता बड्डेला नाही जाता आलं तर आधीमध्ये ना कधीतरी 1-2 दिवसासाठी जाऊन येऊया म्हणून. तिला वाईट वाटतंय, त्यामुळे म्हटलं मी पण येईन, मग पिकूला बरं वाटलं की मग दोघी पण जाऊ कधीतरी आधीमध्ये, मग तिला भेटता येईल निधीला. <laughs> आता आहे ना झोपायचंय आणि रात्रीचे वाजलेत 12 वाजून 10 मिनटं झालेत. पिकूला झोपायला गेले त्या कोपऱ्यात जाऊन बसली तिकडे आणि बाय बाय करते बघा सगळ्यांना.
बाय. झोपायचं ना? Good night.
Good night बोल, गुड नाईट बोल, बाय कर, बाय बाय. हा हा.
शेवट लाळ पडतोय.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.